जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
रमाई साहित्य महोत्सव आणि युगक्रांतीच्या पाचशेव्या शाहिरी जलशाचा भव्य सोहळा संपन्न. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुरबाड येथे युगक्रांती सांस्कृतिक युवा मंचाच्या शाहिरी जलसा मोहिमेचा पाचशेवा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. आम्ही भारताचे लोक या अभियानांतर्गत दोन हजार अठरा पासून महामानवांचे विचार आणि भारतीय संविधानाचा प्रचार प्रसार या मोहिमेतून केला जात आहे. रमाई साहित्य महोत्सव दी भीमाई मागासवर्गीय को ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, मुरबाड तालुका आणि नागसेन बुक डेपो, कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने रमाई साहित्य घराघरात अभियान अंतर्गत भीमाई भूमीत रमाई साहित्य महोत्सव साजरा करण्यात आला. सामाजिक समतेच्या विचारांची रुजवणूक करण्यासाठी आणि रमाई यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी हा महोत्सव विशेष महत्त्वाचा ठरला. सोहळ्याचं उद्घाटन सुप्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते आनंद जाधव यांच्या हस्ते या भव्य सोहळ्याचे उद्घाटन करण्यात आले. महामानवांनी दिलेल्या विचारधारेचा जागर ठेवण्याचे कार्य युगक्रांती मंच करत आहे. अशा उपक्रमांमधून समाज प्रबोधन होत राहील, असे त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले. प्रमुख पाहुणे आणि त्यांचे विचार. सामाजिक कार्यकर्ते संजय उबाळे यांनी कार्यक्रमाचे स्वागताध्यक्षपद भूषवले. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव एम डी सरोदे गुरुजी यांनी संविधानाचे महत्त्व सांगितले. गीतकार भरत धनगर यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सिनेपार्श्वगायक, संगीतकार आणि लोककवी प्राध्यापक प्रशांत मोरे व दीपश्री माने बलखंडे यांनी सामाजिक परिवर्तनाच्या कार्याचे कौतुक केले. शाहिरी जलसा. युगक्रांती सांस्कृतिक युवा मंचाच्या शाहिरी जलशाने वातावरण अधिक भारावून गेले. लोकशाहीर आकाश पवार, शाहिरा ऐश्वर्या पवार, भीमराव खेत्रे आणि वादक अर्जुन येरबागे, संतोष चंदनशिवे यांनी आपल्या शाहिरी सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. त्यांच्या शाहिरीतून भारताच्या सामाजिक चळवळीचा इतिहास आणि महामानवांचे विचार प्रभावीपणे मांडले गेले. प्रमुख भाषणांचा सारांश. प्राध्यापक प्रशांत मोरे यांनी शाहिरी कला समाज प्रबोधनाचे प्रभावी माध्यम असल्याचे सांगितले. संजय उबाळे यांनी महामानवांचे विचार आचरणात आणण्याचे आवाहन केले. शाहीर आकाश पवार आणि ऐश्वर्या पवार यांच्या सादरीकरणाने सभागृह टाळ्यांच्या गजरात दुमदुमले. समारोप आणि पुढील वाटचाल. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी आयोजकांनी उपस्थितांचे आभार मानले. युगक्रांती मंचाच्या माध्यमातून पुढील काळातही समाज प्रबोधनासाठी विविध उपक्रम राबवले जातील, असे आश्वासन देण्यात आले. कलाकार आणि कार्यकर्ते. लोकशाहीर आकाश पवार, शाहिरा ऐश्वर्या जाधव, वादक अर्जुन येरबागे, गायक भीमराव खेत्रे, गायक धनंजय काकडे, वादक संतोष चंदन शिवे, राजेंद्र कोळी, रोहित सोनावणे, काजल आठवले, वादक ऋतिक जाधव, वादक अतिश जाधव, सुजल जाधव, वादक प्रणित कांबळे, वादक विनायक गायकवाड, बबन सोनावणे, बबन नागले, अशोक वानखेडे, सुशील गायकवाड, अक्षय निकाळजे, प्रदीप सोनावणे, क्रांती सोनावणे, प्रियंका जावरे. निष्कर्ष. पाचशेव्या शाहिरी जलशाच्या निमित्ताने युगक्रांती सांस्कृतिक युवा मंचाने सामाजिक परिवर्तनाचा नवा इतिहास घडवला आहे. रमाई साहित्य महोत्सवाच्या माध्यमातून रमाई यांच्या कार्याचा गौरव करताना शाहिरी जलशाच्या माध्यमातून महामानवांचे विचार लोकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवले गेले.